आज सोमवार आहे आणि सोमवारानिमित्तच सोमेश्वर देवस्थान जिरेवाडी या ठिकाणी आपण दर्शनासाठी आलो होतो आणि या ठिकाणी पाहिलं गेलं तर आगळी वेगळी फुलांची सजावट या ठिकाणी पाहायला मिळाली. फळांची देखील सजावट या ठिकाणी पाहायला मिळाली आहे आणि अ, सध्या पाहायला गेलं तर कशा पद्धतीमध्ये या देवाची पूजा केली जाते, नियोजित कार्यक्रम सोमवार निमित्त काही विशेष कार्यक्रम असतात का, एक वेगळी चर्चा जी आहे ते या ठिकाणचे पुजारी यांच्यासोबत चर्चा करण्याचा प्रयत्न करूयात. बाबा, नाव काय तुमचं?
हां, मी मुकुंदभाऊ उद्धवभाऊ गिरी, श्री सोमेश्वर महाराजांचा प्रधान पुजारी.
किती वर्षापासून तुम्ही अ, पूजा करत?
आणि हे आमच्या वडिलोपार्जित आहे. आणि
काय आज खरं पाहिलं की आम्ही ज्यावेळेस आता दर्शनासाठी आलोय, फुलांची सजावट अ, पाहायला मिळाली, फ- फळांची सजावट या ठिकाणी पाहायला मिळते. हे प्रति सोमवारी नियोजित असतं का, आज काय विशेष आहे?
नाही, प्रति सोमवारी अशीच सजावट असते. ही फुलांची सजावट हे सोमेश्वर मंदिराच्या म्हणजे आमच्याकडून पुजारीकडून असते. आणि फळांची सजावट जी आहे ते बालासाहेब पांडुरंग मुंडे यांच्याकडून प्रति सोमवारी त्यांच्याकडून सजावट फळांची येते आणि प्रसादाचं सुद्धा.
खरं पाहिलं तर या देवाचं महत्त्व काय आहे काय नाही या संदर्भात काही माहिती देता येईल का?
हां, तर त्याच्याबद्दल अशी माहिती आहे की आपल्या या बीड जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त जागृत देवस्थान म्हणजे हाक दिल्याबरोबर ओकार देणारं देवस्थान हे आमचं सोमेश्वर मंदिर आहे. या ठिकाणी आजपर्यंत कुणी नवस केला आहे, कुणी कामना केलेली आहे आणि ती पूर्ण झालेली नाही असं कधीच घडलेलं नाही. म्हणजे आज हे नगरभोजन जे प्रति सोमवारी असतंय तर प्रति सोमवाराची नगरभोजनाची पावती जर पडली त्याचा नंबर आठ वर्षाच्या नंतर येतो आहे. इतकी बुकिंग झाली आहे, म्हणजे इतक्या लोकांची मनोकामना पूर्ण झालेली आहे. आणि ते सोमवार पूर्ण गेलेत म्हणून गुरुवारीसुद्धा नगरभोजन चालू आहे आणि गुरुवारसुद्धा अपुरे पडतात म्हणून शनिवारीसुद्धा बरेच नगरभोजनं होत आहेत, लोकांचे नवसं पूर्ण होत आहेत.
खरं पाहिलं गेलं तर मध्ये कोरोनाच्या कार्यकाळामध्ये नगरभोजन अ, जे आहे ते बंद होते, त्या दरम्यानची काय परिस्थिती होती?
हो, नाही, त्यावेळेस तर पूर्ण आपल्या भारतामध्ये तशीच परिस्थिती ना, पूर्ण बंद होतं. आम्ही पूजा एकटाच मी करायचो मध्ये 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 बसून आणि दर्शनासाठी त्या गेटपासूनच कुणी येतच नव्हतं, पण एखादा जर आला तर गेटच्या बाहेरून दर्शन होतं, मंदिर पूर्णतः बंद होतं.
पूजा पूजा वगैरे कसे करायचे? आता अशी सकाळपासून कसं नगरभोजनाचे कार्यक्रम, त्यानंतर ब की बाहेर कीर्तनाचे कार्यक्रम नियोजित प्रति सोमवारी किंवा गुरुवारी, आता जसं तुम्ही म्हणतायत की शनिवारी पण नगरभोजन होतात, कसं नगरभोजना दिवसाचा पूर्ण दिनक्रम कसा असतो कार्यक्रम?
हो हो, पूर्ण दिनक्रम म्हणजे नित्यनियमाप्रमाणे आम्ही सकाळी ठीक पाच वाजता किंवा सव्वा पाच वाजता पूजेसाठी येतो. सव्वा पाच ते सव्वा सहा आमची पूजा होती पुजाऱ्याची. आणि त्याच्यानंतर मग भाविक भक्त दर्शनासाठी येतात आणि ज्याचं नगरभोजन आहे त्यांचं खाली स्वयंपाक रात्रीच्या रविवारच्या रात्री सव्वा बारा वाजल्यापासून सुरू होत होतो. मग दुपारी तीन वाजता बारा वाजता कीर्तन होते, नामस्मरण होते, भजन कीर्तन होते. त्यानंतर तीन वाजता पंक्ती बसा जेवण्यासाठी संध्याकाळी सात वाजेपर्यंत हजारो लोक भाविक भक्त मोफत जेवून जातात इथं प्रति सोमवार, गुरुवार आणि शनिवार.
तर पाहिलं तर या ठिकाणी आल्याच्या नंतर या आलेल्या प्रतिक्रिया मात्र नगरभोजनाचा नियोजित या ठिकाणी कार्यक्रम पार पडतात मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी. आणि पाहिला गेलं तर आज सोमवार निमित्त सोमेश्वराला ही हार देखील या ठिकाणी घातलेला आहे. आणि एकीकडे पाहिलं गेलं तर एकदम सुशोभीकरण या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतंय. फुलाचे आरास जे आहे ते या ठिकाणी पाहायला मिळते. खरं पाहिलं तर या देवस्थाना या मंदिरामध्ये आल्याच्या नंतर कधी वेळ आणि किती वेळ जातोय हे आपल्याला सुद्धा या ठिकाणी समजणार नाही. आणि सोमवार निमित्त जे आहे ते या ठिकाणी भजनाचे कार्यक्रम देखील पार पडलेत. भजनाच्या कार्यक्रमादरम्यान त्या जे भजनी मंडळी आहेत त्यांच्या काय प्रतिक्रिया येतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. आणि थेट आपण पाहू शकतो या देवस्थानाचं महत्त्व जे ऐकलंय. अ, माझ्यासोबत काही महिला भजनी पण माझ्यासोबत आहेत. कसं नियोजित कसे कार्यक्रम वगैरे पार पडतात भजनाचे, किती वेळ देतात तुम्ही?
आम्ही आठला सुरू करतात, दहा साडे दहा वाजेपर्यंत करतो भजन. छान वाटतंय.
खरं तर दिवसभर काम, घरकाम असतील, बाकी शेतातले वगैरे काम असेल आणि त्यावेळेस वेळ मिळतो का भजनासाठी?
नाही मिळत. मनोरंजन होतं आहे आम्हाला इथं. देवापाशी आलं प्रसन्न वाटते आपलं. दोन तास आपलं टाईम काढून येतात आम्ही दर सोमवारी. आवडीनं भजन करून जातो आनंदानं आपलं.
बे- एकदम इथं ज्यावेळेस तुम्ही भजन करतात चेहऱ्यावर देखील तुम्हाला आनंद पाहायला मिळतोय, एकदम चांगलं फील होतंय का तुम्हाला इथं?
हो, इथं आल्यावर समाधान वाटतं या. भजन केल्यावर समाधान वाटतं या.
खरं पाहिलं तर त्यांच्या चेहऱ्यावरलं एक हास्य जे आहे या सगळ्याच गोष्टी सांगून जात आहे की इथं मंदिरामध्ये आल्याच्या नंतर किती समाधान त्यांना व्यक्त होत आहे. बाकी अं, हे पण आहेत, बाकी तर महाराज मंडळी पण आहे, विनेकरी पण माझ्यासोबत. नियमित विना वगैरे घेता का?
हो.
किती वेळ देता पूर्ण, म्हणजे किती वाजता प्रति सोमवारीच भजनाचे कार्यक्रम होतात की प्रति दिवसाला पण होतात?
प्रत्येक दिवशी होतात सोमवारी. आठ वाजता भजन चालू होते. आठ ते दहा. आठ ते दहा.
तर घरकाम आणि इतर भजनाला देण्यासाठी वेळ.
हो, इतर भजनाकरता.
तर पहिलं तर ज्यावेळेस आपण भजनाच्या कार्यक्रमामध्ये तल्लीन झालेली ही भजनी मंडळीत, जसं की महाराजांनी या संदर्भात नगरभोजनासंदर्भात दिलेली माहिती, त्यामुळे इतर गोष्टीचा कुठेही नाही. बाबा किती वेळ देतात
आम्ही दर दर सोमवारी भजन करतात, बरेच दिवस झालं. हां, आम्ही दर सोमवारी भजन करतात, बरेच दिवस झालं आणि करीत राहायचं आहे.
तुम्हाला? एखादा आता या देवावर, अं, या सोमेश्वर देवावर एखादा अभंग वगैरे अं, तुम्हाला काही बोलून दाखवता येईल का?
हो हो.
थोडासा काही शब्द रचना आम्हाला ऐकून दाखवा.
हा एक म्हणता येईल ना.
शिवभोळा चक्रवर्ती त्याचे पाये माझे चित्ती, त्याचे पाये माझे चित्ती, त्याचे पाये माझे चित्ती. वाचे वदता शिवनाम, वाचे वदता शिवनाम, वाचे वदता शिवनाम, तयान बाधे क्रोध काम, तयान बाधे क्रोध काम, तयान बाधे क्रोध काम.
धन्यवाद. या ठिकाणी पाहिला गेलं तर या दरम्यान झालेली चर्चा प्रत्येकानं आपल्या अ, देवासंदर्भात अभंगरूपी शब्दाच्या वा- माध्यमातून त्यांनी केलेलं गायन. मात्र या देवस्थानासंदर्भात आणखीन काही अपडेट्स या पुढल्या काही कार्यकाळामधून मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन उमाकांत फडसोबत Sachin Munde, Surya media, Beed, Parli.